प्रॉपर एक घड आहे आंब्याचा.
इथे आहे ते बघा, इकडे पण आहे. आणि यांच्या लहान मुलं आली तर हाताने काढू शकतात.
बरोबर. तर अशा प्रकारे ही बाग आहे. तर तुम्हाला बागसुद्धा दाखवली आणि ज्यांना विकत घ्यायची असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. तर आता कॉन्टॅक्ट नंबर पुन्हा मी म्हणजे सेम नंबर आपण जो डिस्प्लेवर आहे तो दाखवला होता, पण पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
9404441487.
940444 1487.
1487.
नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी आहे निसर्गरम्य अशा वारगाव गावामध्ये आणि आता मागे जो प्लॉट बघतोय त्या ठिकाणी मी 6 महिन्यापूर्वी आलो होतो. आमच्या मित्रांची जी प्रॉपर्टी आहे आणि यातले बहुतांशी प्लॉट हे विकत गेलेत, पण काही प्लॉट आता शिल्लक आहे. तर मी त्यांना भेटायला आलो होतो, तर ते बोलायला एक तुमच्यातर्फे एक व्हिडिओ टाका पुन्हा. तर मी आता पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतोय, कारण 6 महिन्यापूर्वी आपण या प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावरती त्यांना खूप सारे रिस्पॉन्स आले आणि त्यांचा आता जवळपास एक 60% प्लॉट विकत गेले. म्हणजे 20 प्लॉटची त्यांची प्रॉपर्टी होती, तर साधारण एक 11-12 प्लॉटाचा व्यवहार त्याचा चालू आहे आणि शेवटची 7 ते 8 प्लॉट आता शिल्लक आहेत. तर हा व्हिडिओ जाईपर्यंत कदाचित त्याच्यापैकी बऱ्यापैकी प्लॉट अजून कमी होतील. म्हणजे पण तुम्हाला जर ह्या प्रॉपर्टीत इंटरेस्ट असेल तर मी तो पुन्हा एकदा व्हिडिओ बनवते, कारण कशा प्रकारे प्लॉट आहे ते, कारण इकडे ना खूप सारी झाडं आहेत आणि मेन म्हणजे नर्सरी जागा असल्यामुळे ना चांगले चांगली झाडं आहेत. तर त्यानिमित्ताने तुम्हाला एक झाडांची माहितीसुद्धा भेटेल, कशा प्रकारे झाडं आहेत आणि कशा प्रकारे ही संपूर्ण प्रॉपर्टी आहे ती बघूया आणि संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर मी आता वारगाव उंडील रोड आहे, या इकडे वारगाव आहे, म्हणजे वारगाव हायवे, इथून 300 मीटरवरती हायवे आहे आणि हा रोड संपूर्ण गेला आहे उंडील गावामध्ये. आणि पुढे सीताई रिसॉर्ट, फेमस असं सीताई रिसॉर्ट आहे इकडून, ते पण जवळपास 200 मीटरवरती आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला हा मीरा हिडन विलेज आणि जुनी अंकुर नर्सरी, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती आहे बघा. त्यांनी अंकुर नर्सरी जमीन विकणे आहे, 10 गुंठे, 20 गुंठे आणि 1 एकर असे प्लॉटिंग आहे इकडे. आणि संपर्क पण, कॉन्टॅक्ट नंबर पण या ठिकाणी आहे तुमचा, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा मुख्य एंट्री आणि समोर ही बाग आहे. मगाशी मी याच बागेमध्ये उभा होतो, म्हणजे रोडला टच एकदम हा पूर्ण प्लॉट आहे आणि आतमध्ये प्लॉट सिस्टीम केली आहे, प्लॉटिंग आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर मागच्या वेळी आलो तेव्हा इकडे डेव्हलपमेंटचं काम चालू होतं, तर आता तुमच्या लक्षात येईल. हे बघा, एक रोड असा, हे इंटरनल रोड आहेत, म्हणजे आतले प्लॉटिंगचे रोड, असा रोड आहे, हा असा एक रोड बनला आहे, म्हणजे या बाजूला प्लॉट आहे, या बाजूला असं प्लॉटिंग आहे, म्हणजे आतमध्ये खूप सारे रोड आहेत इकडे. आणि प्रॉपर म्हणजे प्रत्येक प्रॉपर्टीपर्यंत, प्रत्येक प्लॉटपर्यंत रोड गेले. आणि ही बघा, ही वेगवेगळी झाडं आहेत, नारळाची झाडं, काजूची झाडं आहेत, तिकडे आंबे झाडं आहेत, म्हणजे आंबे पण आलेत आंबे झाडाला, ती सुद्धा बघूया आपण.
तर आता आपण प्रॉपर्टी बघतोय आणि याच्यापैकी आता 12 प्लॉट जवळपास गेलेत, म्हणजे त्यांचं 12 प्लॉटचं प्लॉटिंग ऑलरेडी ॲलोकेट झालेलं आहे. साधारण 7 ते 8 प्लॉट आता शिल्लक असतील, म्हणजे हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत 7 ते 8 प्लॉट अवेलेबल असतील, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर संपूर्ण म्हणजे म्हणतात ना की बऱ्यापैकी असं लेवल, एक लेवल जागा आहे, थोडासा डोंगर उतार आहे हलकासा एकदम. आणि हे बघा, हे आपले काजूची झाडं आहेत आणि नर्सरीचा प्लॉट असल्यामुळे ना मोठी मोठी झाडं आहेत इकडे. बघा या सीझनचे काजू बघा, मोठमोठे काजू आहेत इकडे. इकडे सुंदर सुंदर अशी नारळाची झाडं आहेत. म्हणजे ज्या ज्या प्लॉटमध्ये जी जी झाडं असतील ती तुम्हाला मिळतील. आणि तसंच प्लॉटिंग केलं आहे की प्रत्येक प्लॉटमध्ये ठराविक अशी झाडं आहेत, काजू आंबा, ते प्रत्येक प्लॉटप्रमाणे तुम्हाला मिळेल. आता आपण आपले मित्र संदेश चव्हाण यांना भेटणार आहोत, कारण तुम्हाला जर व्यवहार करायचा असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. हे रतांब्याची झाडं आहेत ही. तर आता या ठिकाणी संदेश चव्हाण पाणी लावते झाडांना, कारण खूप सारी झाडं आहेत इकडे, पाणी लावण्याचं काम चालू आहे. तर आता आपण पुन्हा एकदा या प्रॉपर्टीमध्ये आलो आहे आणि आपल्यावर आपले मित्र आहेत संदेश चव्हाण. नमस्कार.
नमस्कार.
6 महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता, त्या व्हिडिओचा रिस्पॉन्स कसा होता ते पहिल्यांदा सांगा आधी.
तुमचा जो व्हिडिओ ज्यावेळी आपण टाकला होता त्यावेळी चांगला रिस्पॉन्स आला त्याला.
हां, आणि आता किती प्लॉट
आतापर्यंत तरी एकूण 20 प्लॉट आहेत, त्याच्यातले 12 प्लॉट सेल झाले.
सेल झालेत? हां, 8 प्लॉट साधारण शिल्लक आहेत, म्हणजे काही ठिकाणी बोलणं चालू आहे पण 8 सध्या तरी शिल्लक आहेत.
हो, आणि 8 प्लॉट आता शिल्लक आहेत त्याच्यामध्ये. हो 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 हो.
Okay okay. आणि आता किती म्हणजे किती कितीचे तेव्हा आपण
तरी आपण हे 20-20 गुंठ्याचे केले आहेत, 20 गुंठे 1 एकर.
हां हां
काही लोकांची स्पेशल रिक्वायरमेंट आहे की 10 गुंठ्याचं आम्हाला पाहिजे, आमचं बजेट आहे तेवढं, म्हणून त्यांच्यासाठी 4 प्लॉट तयार केले आहेत आपण.
हां, बरोबर.
फक्त ते 10-10 गुंठ्याचे 4च आहेत, बाकी सर्व 20 गुंठे वगैरे आहेत, 20 गुंठे 1 एकर असे.
हां, 20 गुंठ्याचे आहेत. ओके. आणि आता कुठचे कुठचे आहेत काय अंदाजे थोडक्यात सांगा.
आता त्या साईडला एक काजूचे 2 प्लॉट शिल्लक आहे.
ओके.
हापूस आंब्याच्या साईडला 2 आहे, सागवानचा एक आहे तिकडे, विहिरीच्या साईडला आहे, तिकडे काजू आणि माड वगैरे मिक्स आहेत त्याच्यामध्ये.
हां हां हां. आणि हा रोड सगळीकडे आता तुम्ही पुन्हा रोड आता नवीन हां
आणि हा सगळा हा पूर्ण 6 मीटरचा रोड आपण प्रत्येक प्लॉटला दिला आहे.
बनवलेला आहे. हां, मागच्या वेळी आलो तेव्हा रोड नव्हता इथे.
तो हा रोड नव्हता त्यावेळी.
हां, मग आता यांनी पूर्ण डेव्हलप केले प्रॉपर. बघा मस्त प्रॉपर असा रोड बनवला आहे. आणि हा पूर्ण एक प्लॉटिंग आहे, म्हणजे एक विलेजच बनणार आहे. मीरा हिडन विलेज बघतोय आपण. चांगली कॉन्सेप्ट आहे. आणि तुम्हाला जर काही लोकांना अशी म्हणजे समजा 10 गुंठ्यापेक्षा वेगळी काहीतरी रिक्वायरमेंट असेल तरी मिळेल काय? म्हणजे
आणि तसं 1-2 मित्र एकत्र येऊन आपण काहीतरी त्यांना करून देऊ शकतो, करू शकतो.
ॲडजस्टमेंट करू शकतो ना, अजून आहे म्हणजे ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
हा, कारण
म्हणजे काही लोकांना अजून कमी जास्त पाहिजे असेल तर होऊ शकतं. त्या 8 प्लॉटपैकी जी जागा आहे त्याच्यामध्ये काहीतरी होऊ शकतं. तर कुठची कुठची झाडं आहेत ती मागच्या वेळी मी तुम्हाला दाखवली होती, पण पुन्हा एकदा आपण बघूया. इकडे ही नॉर्मल ही कलमाची झाडं आहेत ना आंबा, ही सगळी हापूस आहे.
हो, ही हापूसचीच झाडं आहेत. हे बघा, याला हापूस लागला इकडे याला भरपूर.
हे बघा आंबे आहेत इकडे. या सीझनचे आंबे बघा. यावर्षी थोडासा वातावरणात बदल झाल्यामुळे आंबे लेट आहेत, पण आहेत.
काजू बघितला मगाशी मी आपण. इकडे आंबे आहेत, ही काजूची झाडं आहेत आणि ज्या ज्या प्लॉटमध्ये झाडं आहेत ती तुम्हालाच मिळणार आहेत, म्हणजे जे घेणार त्यांना झाडं फ्रीमध्ये, जमिनीवर झाडं फ्रीमध्ये.
हो, झाडं फ्रीमध्ये आहेत. हां हां.
आणि सध्या त्यांनी बघा तिकडे कामगार पण ठेवले आहेत, म्हणजे ही मेंटेन पण म्हणजे प्रॉपर मेंटेन बाग आहे, कारण असं नाही की फक्त विकायची आहे म्हणून, तर त्यांनी प्रॉपर अशी मेंटेन ठेवली. इकडे आंब्याची बघा, सगळे आंब्याची फळं आहेत इकडे. म्हणजे जर तुम्ही प्लॉट घेतला आणि तुमच्या प्लॉटमध्ये आंब्याची किंवा काजूची झाडं निघाली तर ती तुमचीच असणार आहेत. तर पुन्हा एकदा आपण थोडक्यात प्लॉट दाखवतो. खूप मोठा प्लॉट आहे. मी ड्रोन शॉट पण घेणार आहे इथून, तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसे आहेत ते कळतील. हे
आणि 20 फूट व्यासाची विहीर पण आहे चिरेबंदी.
हां, विहीर पण आहे, ती सध्या तर कॉमन आहे.
त्या हां, ती कॉमन आहे.
हां,
प्रत्येकाला पाणी पाहिजे तर त्याने आपली स्वतःची मोटर टाकून पाणी ते घेऊ शकतात.
मोटर टाकून घेऊ शकता, बरोबर. आणि ती सार्वजनिकमध्ये राहणार ना ती, म्हणजे म्हणजे तसं नाही, पूर्ण प्लॉट विकत गेल्यानंतर पण ती तशीच राहणार ना, की वैयक्तिक होईल ती?
हो, सार्वजनिकमध्ये ती ठेवली आपण. हो हो, सार्वजनिकच राहणार. नाही, वैयक्तिक वगैरे कोणाची नाही, ती सर्वांसाठी आहे.
असं तसंच प्लॉटिंग केलेली आहे ना.
हो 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 हो.
हां, तर ती एक विहीर आहे, ती कॉमन आहे, तिथून तुम्ही पाहिजे तेवढं पाणी, कारण ही एक नर्सरीची जागा आहे, त्यामुळे पाण्याचा इश्यू नाही. आणि बघा काजू बघा इकडे काजू, ते एक तुम्हाला बागसुद्धा बघण्याचा आनंद भेटेल. म्हणजे ज्यांना प्रॉपर्टी विकत घ्यायची त्यांनी प्रॉपर्टी विकत घ्या आणि ज्यांना निसर्ग बघायचा त्यांनी निसर्ग बघा. मी 6 महिन्यापूर्वी आलो होतो, त्यावेळी यांचं काम चालू होतं जस्ट. आता मस्त डेव्हलप केलं आहे बघा, पूर्ण रोड बनवला आहे, JCB लावून लेवल करून एकदम, आणि पूर्ण असा हा रोड पूर्ण प्रॉपर्टीमध्ये रोड आहे. आणि ही बघा ही विहीर, मग ही कॉमन विहीर राहणार आहे सगळ्यांना, जिथून तुम्ही पाणी वापरू शकता. स्वतःच्या प्लॉटमध्ये पण विहीर खोदू शकता, प्लस ही विहीर आहे. आपण विहिरीकडे जाऊया आता. तर आता आपण विहिरीकडे आलो आहे.
गाडी गेला ना.
हां, ही आहे सुंदर अशी इथली विहीर. म्हणजे आता तुम्हाला ह्या सीझनमध्ये किती पाणी आहे ते पण कळेल. आता फेब्रुवारी महिना आहे, म्हणजे एंडिंग मार्च स्टार्ट, 1 मार्च, फेब्रुवारी मार्चला पण एवढं पाणी आहे सध्या विहिरीत. आणि वर्षाचे 12 महिने पाणी असते इकडे, कारण ही पाणथळ जागा आहे पूर्ण. इकडे मुबलक पाण्याची विहीर, म्हणजे ही विहीर सार्वजनिक राहणार. आपण इंजन लावायचं आणि आपल्या प्लॉटमध्ये पाणी घेऊन जायचं. शिवाय तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये सेपरेट पाण्याची सोय करू शकता, बोरवेल किंवा विहीर करू शकता. ही संपूर्ण प्रॉपर्टी. ही आता टोटल प्रॉपर्टी किती एकरमध्ये आहे?
ती 14 एकरमध्ये आहे.
14 एकरमध्ये 20 प्लॉटिंग, लहान मोठे, म्हणजे 10 गुंठेपासून ते 1 एकरपर्यंत.
हो हो हो, 1 एकरपर्यंत.
आणि आता जर म्हणजे कोणी कॉल केला तर त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार कमी जास्त होईल अजून.
हो हो.
आणि आता साधारण म्हणजे रेट काय असतं
आपण स्टार्टिंग रेट हा 65,000 रुपये प्रति गुंठा ठेवला आहे.
ठेवलं आहे? हां, आणि प्लॉटिंगमध्ये थोडं मागे म्हणजे मागे पुढे होईल झाडांनुसार ना, म्हणजे जिथे कलमाई झाडं आहेत तिथे थोडंसं वाढेल,
हो तर हो हो, झाडानुसार. हो, थोडंसं म्हणजे भौगोलिक रचनेनुसार ते मागे पुढे थोडेसे रेट आहेत.
पण 65 साधारण ॲव्हरेज चालायचं.
हो, ॲव्हरेज चालायचे.
ओके, आणि तुमचा व्यवहार कसा कराल त्याच्यानुसार थोडंफार तुम्हाला सूट दिली जाईल.
आता या साईडला पूर्ण चिकूची झाडं आहेत.
हे बघा संपूर्ण प्लॉट दाखवतो मी, आणि शिवाय मी ड्रोन शॉट पण घेणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लोकेशन लक्षात येईल. विहिरीपर्यंत होतो आपण, 360 बघतोय आपण, असं संपूर्ण प्लॉट आहे.
इकडे लेवल आहे, इकडे मोकळा प्लॉट आहे, काही ठिकाणी झाडं आहेत. मग तुम्ही प्लॉट विकत घेतल्यानंतर तुम्हाला झाडं पाहिजे तर तुम्ही मेंटेन करू शकता किंवा आवश्यकतेनुसार ते काढू पण शकता. आणि ही पहिल्यांदा नर्सरी असल्यामुळे त्या अनुषंगाने लावलेली झाडं आहेत सगळी आणि वेल मेंटेन आहे सगळं. अजूनही ती झाडं व्यवस्थित पाणी बिणी दिली जातं झाडांना. हे काजूची झाडं आहेत आणि बघ इकडे चिक्कूची झाडं आहेत. हे सगळी अशी मोठी मोठी झाडं आहेत. आणि कुठच्या कुठच्या प्रकारची झाडं आहेत तिकडे पुन्हा एकदा सांग.
आता याच्यात हापूस आंबा आहे, तुम्हाला चिकू आहे, पेरू आहे, परत फणस आहे, नीरफणस आहे, दालचिनीची झाडं आहेत, आवळ्याची झाडं आहेत, नारळ आहेत.
हां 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 हां,
म्हणजे थोडक्यात कोकणात मिळणारी सर्व झाडं आहेत इथे.
सगळी झाडं आहे ना.
हो.
तर इकडे चिक्कूची झाडं आहे की चिक्कू पण आहेत. प्रत्येक झाडावर फळ आहे, हे विशेष आहे आधी. हे बघ, चिक्कू धरले मस्त मस्त. तर पण चिक्कूच्या बागेत नाही चाललं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या टाईपची झाडं आहेत. आणि हे बघा, हे आंबे बघा, हे सगळे मोठी फळं झालेली आहेत. हे सगळे कलमाची बाग, सगळे आंबे आहेत. म्हणजे तुम्ही जरी अशा ठिकाणी म्हणजे हा प्लॉट जर तुम्ही घेतला एक्झाम्पल, तर ही बाग तुमची, हे आंबे तुमचे. एका एका झाडाला किती साधारण आंबे येत असतील इकडे?
तरी नाही म्हटलं तरी एक तुम्हाला एका झाडावरती 200 डझन आंबे मिळू शकतात.
200 डझन आंबे ना, कारण मोठी कलम आहे ती.
हो. हो.
हे कलमा झाड आहे आणि आपण आंबे बघतोय बघा. हे आता तुमच्या समोरच आहेत आंबे. हे सगळे आंबे या झाडावरचे आहेत.
हे बघ, ह्या झाडाला, ह्या फांदीला किती लागले बघ.
हां, इकडे पण आहेत ना.
ह्या झाडाला तुफानी आंबे लागले
होय, कारण ही वेल मेंटेन बाग आहे, म्हणजे प्रॉपर मेंटेनन्स ठेवलेलं आहे. हां, हे बघा, या झाडाला पण बघा, हे बघा, हे सगळे आंबे आहेत. प्रत्येक झाडाला आता भरगच्च असे आंबे आहेत. मग आता आंब्यापैकी किती प्लॉट शिल्लक आहेत आता?
आणि असे हाताला हाताला मिळणार आहेत सगळी फळं. इथं आंब्याच्या ह्याच्यात दोनच प्लॉट शिल्लक आहेत.
दोनच आहेत ना?
होय, 20 गुंठ्याचे आहेत.
दोन किती किती गुंठ्याचे आहेत ते? 20-20 गुंठ्याचे आहेत.
हो,
हां, त्याच्यामध्ये किती कलमं येतील साधारण अंदाजे प्रत्येक ह्याच्यात ना?
एक 15 कलमं येतात. हो
हां, म्हणजे हा ह्याच्यापैकी दोन प्लॉट शिल्लक आहेत 20-20 गुंठ्याचे, 15-15 कलमं असतील त्याच्यात.
हो
म्हणजे तुम्हाला फक्त बाग जरी मेंटेन करायची असेल तर बाग मेंटेन करू शकता, घर बांधू शकता, अजून काही उद्योगधंदा करायचा असेल, कारण मस्त प्लॉट आहे इकडे, पाणी बिणी सगळी सोय आहे. आणि हायवेपासून एक्झॅक्ट 300 मीटर आहे ना?
हो, एक्झॅक्ट 300 मीटर आहे.
हां, उंडील रोड.
हो, आणि ह्या परत ह्या प्लॉटला लागूनच एक चांगलं रिसॉर्ट पण आहे मोठं.
हां, ते बोललो सीताई रिसॉर्ट, इथलं नामांकित रिसॉर्ट आहे. गुगलवरती तुम्ही बघू शकता. आणि आपण सीताई रिसॉर्टवरती सुद्धा एक व्हिडिओ बनवला, तो सुद्धा तुम्ही बघितला असेलच. तर अशा प्रकारे वेल डेव्हलप अशी हे आहे, म्हणजे हायवेपासून बाजूला, मुंबई गोवा हायवेपासून फक्त 300 मीटर.
हे काय आंबे किती खाली आहेत बघ, हे सगळे हाताला वगैरे मिळू शकतात आंबे.
हां बरोबर. आणि हे सगळे आपण बागेत नाही फिरतो, इथे पण आंबे आहेत, हे बघा या झाडावरती पण छान, हे सगळे आंबेच आहेत तिकडे.
तर आपण हापूस आंबा बघितला इकडे.
इथे एक ना तोतापुरी आंब्याचं झाड आहे.
ते बघा तिकडे आहे ना समोर.
त्याला किती लागलेत बघ आंबे.
हां, हे हापूस आंबे आहेत, हे पण हापूस आंबे आहेत आणि हे तोतापुरी ना.
हे बघा इकडे. होय,
तर अशा प्रकारे हे बघा तोतापुरी आंबा, भारी. हा थोडा लेट येतो ना हापूसपेक्षा, पण मोठा होणार, हे मोठं फळ होणार एकदम. तोतापुरी इकडे.
या फांदीला भरपूरच आहेत तिकडे.
हां हां, हे बघा समोर बघा, हे सगळे तोतापुरी आंबे. भारी सुंदर अशी बाग बघतोय आपण. आणि ह्या बागेमध्ये तुम्ही जागा घेतली तर तुमची होऊ शकते. सगळी झाडं आहेत मस्त. ही का आंब्याची कलमाची बाग आहे पूर्ण. 2025चे आंबे बघतोय आपण ह्या सीझनचे. यावर्षी जरा उष्ण म्हणजे वातावरणात बदल झाल्यामुळे थोडा आंबा लेट आहे, पण आहे बऱ्यापैकी.
या साईड पण घ्या.
इकडे पण आहे ना, हे बघ, इकडे पण हे सगळे तोतापुरीच आहेत. म्हणजे ह्या एकच झाड आहे ना तोतापुरीचं, एकाच झाडाला एवढे आंबे आहेत तोतापुरी.
होय,
नॉर्मल आंबे पण आहेत इकडे. हे बघा तोतापुरी आंबा आणि हा हापूस आंबा.
हे आंबे बघ इकडे किती घोसाने लागलेत ते.
अरे वा, हा इकडे बघा अशा प्रकारे प्रॉपर एक घड आहे आंब्याचा.
इथे आहे ते बघा, इकडे पण आहे. आणि यांचे लहान मुलं आली तर हाताने काढू शकतात.
बरोबर. तर अशा प्रकारे ही बाग आहे. तर तुम्हाला बागसुद्धा दाखवली आणि ज्यांना विकत घ्यायची असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. तर आता कॉन्टॅक्ट नंबर पुन्हा मी म्हणजे सेम नंबर आपण जो डिस्प्लेवर आहे तो दाखवला होता, पण पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा कॉन्टॅक्ट करण्यासाठी.
9404441487,
9404441487 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट बोला आणि काय असेल ते तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार म्हणजे तुमच्या आवश्यकतेनुसार त्यांच्याशी प्लॉट घेऊ शकता.
1487.
त्यांनी सांगितलं 10 गुंठ्याचे आहे, पण तुमच्या रिक्वायरमेंट कमी असं असेल तरी ते मॅनेज करू शकतात. एकदा बोलून घ्या तुम्ही त्यांच्याशी.
आणि हा तुमचा जो व्हिडिओ आहे ना तो आमच्यापर्यंत जर त्यांनी शेअर केला कस्टमरने तर त्यांना आपण एक रजिस्ट्रेशन जी फी असते ती आपण फ्रीमध्ये करून देऊ त्यांना.
चला. हां हां हां, ओके. हां, हा एक बेनिफिट आहे आपल्या व्यवसाय शेअर केल्यामुळे.
फक्त त्यांनी तुमचं नाव आणि व्हिडिओ आम्हाला शेअर करावा.
बरोबर बरोबर. हे तुम्हाला फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन पण होईल, एकदम स्वस्तामध्ये आहे. आणि जर तुम्ही आता मुंबई गोवा हायवे जवळचा रेट काढला, तुमच्या रेट डिफरन्स लक्षात येईल. हे आता शेवटचे काही प्लॉट आहेत, लवकर या आणि तुमचं इथे स्वप्नातलं घर बनवा. आणि आता ड्रोन शॉट बघा या प्रॉपर्टीचे कशा प्रकारे ड्रोन आहे ते, संपूर्ण वेगळ्या प्रकारे झाड आहे तिकडे. तर आता आपण एन्जॉय करूया या प्रॉपर्टीचे ड्रोन शॉट. आणि हे आहे या वर्षीचा मस्त असा हापूस आंबा. हा बघा तुझे.